Wow, very nice looking, so beautiful, beautiful.
Thank you you thank you. आला आला, बस बस ठीक आहे.
आला.
लवकर भात होऊ दे आम्हाला सोशल. हे कुठून आणलाय डुप्लिकेट माल? चेन्नईवरून. इथे इंडियन माल आहे काळा.
फर्स्ट टाइम आम्ही इकडे आलो आणि तुळशी बागेत नाही जाणार आहे शॉपिंग करायला, कारण आमच्याकडे वेळच नाही आहे.
आम्ही येतच राहतो, नेक्स्ट टाइम येऊन जाऊ.
सो आता आम्ही जस्ट पोहोचला रांजणगावला. दरवेळेस आम्ही पुण्याला येतोच, म्हणजे जाणं येणं आमचं सुरूच असतं आणि माझी प्रत्येक वेळेस इच्छा असते की यार थांबून एकदा तरी दर्शन घ्यायला पाहिजे गणपतीचं. आणि मी यांना यावेळेस म्हणणार होती वापस जाताना की आपण इथे येऊ, पण यांनी मला न म्हणताच आज इथे आणलंय. रांजणगावला आम्ही इथे आलोय गणपतीचं गदा महागणपतीचं दर्शन करायला आणि आज माझी इच्छा पूर्ण झाली आहे.
हळदीन रंगून गेली माई काया.
इथं पप्पी नाही घेत आहेत म्हणून.
<laughs> आता पहिला आम्ही काहीतरी घेतो प्रसाद वगैरे.
हा प्रसाद घेऊन घे.
हाय अजय देवगण, हाय का?
हॅलो, हे एंट्री गेट आहे, बघून घ्या, खूप सुंदर आहे. इथूनच तुमचे दर्शन करणार आज.
इथे दुर्वा आणि फुल घेतलंय फक्त मी, दहालाच आहे. आणि हे कितीला आहे पूर्ण?
पूर्ण शंभर रुपयाला दुर्वा, फुलपेढी, नारळ प्रसाद.
आणि पूर्ण जर घेतलं प्रसाद वगैरे सगळं तर मग ते शंभरला आहे. मंदिरात जायच्या आधी हातपाय धुवून जावं लागतं, म्हणून हात आणि पाय दोन्ही पण धुवत आहे.
चल
Ganpati bappa मोरया. आज मी तुम्हाला रांजणगावचा आपल्या लाडका महागणपतीची एक छोटी आणि खूप महत्वाची गोष्ट सांगणार.
दोन मिनिटं दर्शन घेऊन घे मला पहिले. फॅन सोबत अटकली आहे तिकडे.
त्यांनी एकदम थांबवलं, हाय असं असं केलं आणि थांबली थोडा वेळ.
वर
खूप वर्षापूर्वी त्रिपुरासूर नावाच्या एका राक्षसाने खूप धुमाकूळ घातला होता. तो इतका शक्तिशाली झाला होता की त्याला हरवणं कोणाला शक्य नव्हतं. शेवटी सगळ्या देवदेवतांनी भगवान शंकराची मदत मागितली. भगवान शंकरांनी त्रिपुरासुराला हरवण्याचं ठरवलं, पण त्यांना आठवलं की कोणत्याही मोठ्या कामाला सुरुवात करण्यापूर्वी गणेशाची पूजा करणं गरजेचं आहे. गणपतीच्या आशीर्वादाशिवाय कोणतेही काम पूर्ण होत नाही ना. मग काय, भगवान शंकरांनी याच रांजणगावच्या ठिकाणी गणेशाची उपासना केली. गणपती त्यांच्या तपस्येने गणपती प्रसन्न झाले आणि त्यांनी शंकरांना त्रिपुरासुरावर विजय मिळवण्यासाठी आशीर्वाद दिला. गणेशाच्या कृपेने शंकरांनी त्या राक्षसाचा वध केला आणि शांतता परत आणली. या विजयानंतर भगवान शंकरांनी तिथे गणेशाची पूजा केली होती. तिथे श्री महागणपतीची स्थापना केली. म्हणूनच या गणपतीला त्रिपुरारी वदे महागणपती असंही म्हणतात. हे मंदिर सुमारे नवव्या किंवा दहाव्या शतकात बांधलं गेलं असावं असं मानतात. आजही रांजणगावला गेल्यावर तुम्हाला त्या प्राचीन इतिहासाची आणि गणपतीच्या शक्तीची जाणीव होते. इथे सूर्योदयाची किरण थेट बाप्पाच्या मूर्तीवर पडतात आणि ते दृश्य खरंच अद्भुत असतं. रांजणगावचा महागणपती म्हणजे फक्त एक मंदिर नाही, तर शक्ती, आशीर्वाद आणि विजयाचा एक प्राचीन कथेचा तो साक्षीदार आहे.
काय लावून. तर इथे जुन्या काळातल्या पायऱ्या आहे दगडाच्या. पुढे बापरे,
हे पूर्ण विहीर आहे.
इथपर्यंत भरलेली विहीर आहे. ही पण विहीरच आहे ज्याच्यावर आपण उभा आहे. आणि हे विहिरीच्या आतमध्ये आहे आपण सध्या. हे विहिरीला पायऱ्या आहे आणि आतमधली जागा बघू शकता तुम्ही, हे पूर्ण दगडाचं आहे. पूर्ण विहीर जी आहे ते दगडाची बनवलेली आहे. आणि इथे जय बाप्पा आहे.
इकडे पण महादेवाचं मंदिर आहे. पण ही जागा बघा, एवढी मोठी विहीर आहे ते ही दगडाची त्या काळातली. आणि इकडे पायऱ्या आहेत, मागं दाखवा असं, या पायऱ्यांनी खाली उतरतो. इकडे प्रसाद भवन पण आहे आणि त्या विहिरीच्याच वरच्या साईडला काळ्या दगड आहे, तिथे बसायला पण आहे, इथे पण बसू शकता तुम्ही. आणि इथे आल्यावर खूप हलकं वाटत आहे, म्हणजे भयंकर आम्ही गाडी चालवून चालवून थकलो होतो, पण इथे आल्यावर जरा रिलॅक्स वाटतं आता, मस्त.
आणि इथे ब्रेस्ट फिडिंग एरिया पण आहे, तिला नाव दिलं हिरकणी कक्ष.
इकडे दत्त मंदिर आहे.
मध्ये मध्ये इंस्टाग्रामवर छत्रपती sambhaji nagar.
कुठला तुम्ही? हो, फॅमिली आहे का पूर्ण?
Wow, very nice looking, so beautiful.
Thank you. YouTube, thank you.
I beautiful, I like it.
YouTuber आहे Me.
Yes, मी पण युट्यूबलाच नाही, मी इंस्टाला आहे. I am Sayali Mohite Patil.
अच्छा, मी अच्छा, thank you.
Yes.
घे फोटो घेऊन घ्या आमचा. आला काव्या काय कॅश आहे?
हा आला.
आला आला, बस बस ठीक आहे, बस बस ठीक आहे.
बस यार बस हो गया आज, मैं लाल पड़ जाऊंगा यार, मैं लाल पड़ जाऊंगा।
लवकर भात होऊ दे आम्हाला सोशल. हे कुठून आणलंय डुप्लिकेट माल चेन्नईवरून?
हा.
हा, चांगलं फॉरेनर, इथे इंडियन माल आहे काळा. पत्ता कट. आता माझंच प्रेम सेकंड.
घ्या घ्या.
छान छान बनत छान. तुम्ही रजिस्टर ना?
हो हो, अच्छा, धन्यवाद.
आणि लवकर भागता होऊ दे मला असं स्टार.
हो, लोक देतात मला, मिळालाय आशीर्वाद म्हणून, तर सोबत ठेवणार आहे मी.
हो घ्या आमच्या प्रिया संग घ्या हो दाजी, आमच्या प्रिया संग फोटो घ्या.
हो हो,
पूजा.
thank you, thank you so much.
तिकडे फोटो चालू आहे, इकडे मला चुना लावलाय दोनशे रुपयाचा.
The next day.
आम्ही रात्री पोहोचलो होतो पुण्याला, यांच्या मित्राकडे गेलो होतो कृणालकडे. तिथे आम्ही थांबलो, मस्त झोप झाली आमची. आणि सकाळी उठून मस्त तयारी वगैरे करून आता किती वाजले, साडेनऊ झाले. आम्हाला साडेदहाला एका लोकेशनला पोहोचायचं आहे अर्जंटमध्ये. आणि आता मी निघालो, आमच्या हो चालवत आहे गाडी.
ह्या एवढ्या हुशार आहे दोघी जणी, या दोघींना मेकअप करून घेतला. मी म्हटलं मी तिथे जाऊन पावडर लावून घेईन कार्यक्रमाच्या पहिले. ह्या मॅडम बरोबर दोघींना मेकअप केला म्हणून फोटो काढ, व्हिडिओ काढ. काव्या म्हणते मला पण घ्या. हा, लेकिन दोघीं मेकअप पण काही फायदा नाही दोघींचाही एवढा मेकअप करून. हँडसम तर मी कसाही दिसतो, गरज नाही है मेरे को मेकअप की.
मी काही बोलतच नाहीये, मला माहित आहे तू ऑलरेडी हँडसम आहे म्हणून म्हणूनच तर मी तुला पटवलं, म्हणूनच तर मी तुला पटवलं ना बाळा.
You both are speechless.
तू या गळ्यात डोरल शोभन किती पायामधी पैजन.
म्हणजे कबूल करते तू आज कॅमेऱ्यावर. <laughs> तो ये स्कैम था गाइस, मेरे को लगा था मैंने पटाया, पर पटाया इसने था.
पटवलं म्हणजे नाही नाही पटवलं तू,
ये कैसे हुआ?
पटवलं तूच, पण मी प्रेमात पडली ना तुझ्यानंतर.
ऐसा कहीं तो नहीं है, आवाज निकल गया मुंह से सच. ये मेरे को फंसाने की साजिश थी गाइस. लड़कियां सब जानती है कौन तुम पे लाइन मार रहा है कौन नहीं, पर फिर भी उसको घुमाएंगी.
मग तुम्हाला आवडला तर मग मी तुला नाही सोडलं, असं आहे ते. तर ठीक आहे, मग आता आपण जात आहे. तुला भूक लागली
भूक लागली थोडीशी, पण मी कंट्रोल करू शकतो. पण भयंकर यार ट्रॅफिक. गाडी जर पुण्यात चालवायची आहे तर भाई मॅन्युअल घेऊ नका, ऑटोमॅटिक घ्या. मी इटलोय कालपासून या ट्रॅफिकले.
म्हणून आपली amravati बरी नाही,
बरी सगळंच आहे, तो विषय नाही आहे.
सगळं छान आहे, फक्त ट्रॅफिकमुळे कंटाळा येते बस, बाकी काही नाही.
हा, म्हणजे पुण्यात राहायची इच्छा होती जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा, पण आता हे ट्रॅफिक बघतो ना तेव्हा असं वाटतंय काय करू आता, मला तेवढ्यासाठी हेलिकॉप्टर घ्यायला लागेल. पण त्याच्यातही प्रॉब्लेम, तो उतराव कुठं, पार्किंगचाही प्रॉब्लेम आहे.
हो चला भेटू पुढच्या लोकेशनला.
काय घेतलं?
ढोकळा दुसरं काही वाटलंच नाही की हवा म्हणून ढोकळाच घेतला. ढोकळा बेस्ट आहे, तरी पोट खराब होत नाही, काही होत नाही, पचते पण छान. बरं आहे आपला ढोकळा छान.
खाऊन बघितला का आधी?
नाही आता खाऊन पाहते कसं आहे.
मग एवढा लवकर नको डिसाईड करू. पहिले मेरे को आहे ना
क्लब नाही पब नाही उज्जैनले जाऊ, सात जन्म एकराची शपथ घे.
घास तोडल्यावर पहिले तुलाच देते आधी. कसं आहे
ढोकळा चांगला, चटणी नको देऊ.
मी ट्राय करून पाहते. चांगला आहे ढोकळा, चटणी ठीक आहे.
चटणी
माझा उपवास आहे आज शनिवार, पण आज नाही केला, मैदा नाही होणार आहे. मी तुला म्हणणार होते की आपण साबुदाणा वडा खायला जाऊ
हम्म जेएम रोडवर.
तरी खायला जाऊ जे एम रोडवर, तरी खायला जाऊ शकतो.
हम्म
खायला तर कुठेही जाऊ शकतो आपण, असं मॅनेजरचं म्हणणं आहे, माझं तर नसतं काही.
कसा आहे ढोकळा?
चांगला आहे, पण त्याच्यात काहीतरी जास्त झालं.
मला तर ते दोघीच खाऊन आल्या.
पुढे जायच्या आधी पहिले पेटपूजा, मग बाकीचे काम, ते इम्पॉर्टंट आहे सगळ्यात आधी, है ना.
हम्म येस. पोट जर कामापुरतं भरलेलं असलं तर दिमाग चांगला काम करतो.
फीडबॅक हवाय तुमचा केकचा.
कशाचा? अच्छा, आपकी तरफ से है क्या? <laughs> घ्या मॅडम, तुमच्यासाठी स्वीट आलं. पण त्याच्यात चीज केक नाही आहे. मलाही वाटला हा चीज केकच वाटला मला, पण याच्यात काय आहे?
चीज केकच आहे, केकच आहे.
मला बर्फी सारखं बनवलेलं आहे. दुधाचा आहे ना?
चांगला आहे. म्हणजे तू हा खाऊ शकतो. नको मला,
शुगर मेंटेन राहते.
नको.
ते वरचं हेझलनट तर खा.
नको, खा ना तू. तो गोड आहे का? खाऊन टाका, किरणला नको देऊ.
त्यासाठी एक बाईट तर खाऊ.
तू म्हणे नाही खायचा आताच.
एक बाईट खाते मी.
घ्या मित्रांनो.
हातच बेस्ट आहे खाण्यासाठी.
धुण्यासाठी.
गिदाड्या. कसं आहे धुण्यासाठी जेट आहे ना.
त्याच्यावर तर बसून आपण दुसरीकडे जातो ना.
छी यार, हात गिदाड्या, तू चुप राह यार, तू बोल नको जास्त, जाऊ दे. मला त्या टॉपिकवर बोलायचं नाही. खाताना आपण चांगला बोलू.
ठीक आहे, नाही जात बसून आपण दुसरीकडे घेतो.
तो जातो.
लिहायचं आहे, लिहून लिहून द्यायचं आहे आणि लिहायचे पैसे घेतो आम्ही.
ते म्हणजे टेस्टिंगसाठी आले होते म्हणून आम्ही तुम्हाला विचारलं.
अच्छा, हे तीन कोणते होते नाव सांगा. अरे एकाचं तर नाव सांगा. ते जे एक पूर्ण खाल्लं ना ते जास्त आवडलं आम्हाला.
ते म्हणजे केक टेस्टिंगसाठी आले होते म्हणजे मग तुम्हाला दिले म्हणजे टेस्ट करायला. आपण का उंदीर आहे? ते उंदरावर प्रयोग नाही करत का?
उंदरावर प्रयोग झालेले आहे, तिथून बनून आपल्याकडे आले आहे. आपल्याला शेफ म्हणून दिले. हिला उंदीर म्हणून दिले, मला शेफ म्हणून दिले.
नाही, क्रिटिक्स क्रिटिक्स
मजाक करत आहे.
क्रिटिक म्हणून क्रिटिक ना.
All three was good, but I like the third one that was uh, cheese brownie.
brownie.
Uh, I recommend cheese brownie from here. I will not uh, share the location because they haven't paid me uh, for that. <laughs> जेव्हा पेड प्रमोशन मिळेल तेव्हा आम्ही नाव सांगूया दुकानाचं, बरोबर? तर का काका हलवाई आम्हाला कॉन्टॅक्ट करा nine six six five two six zero nine nine three.
ती गर्दी आहे. कुठे आलो आपण?
मी जे चुकी करत होतो ना ते आयुष्यात माझ्यासोबत कर्मा झालेला आहे. मी नेहमी शिव्या देत होतो पेठेत आल्यावर लोकांना की कशालाच कार घालतात इथे, कायच गरज आहे विनाकारण गर्दी करायची. आणि मीच आज कार घेऊन सदाशिव पेठेत आलो आहे आणि इथं मला पार्किंगच भेटत नाही. आम्ही मंडईत शोधतोय, गोल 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 फिरत आहे. पार्किंग आहे
हे हे मंडई. ओके, इथे आम्ही पार्किंग करणार आहे आता गाडी. आम्ही खूप वेळ झाला आम्ही पार्किंग शोधून राहिलो, कुठे पार्किंग कुठे पार्किंग कुठे पार्किंग सापडली. आता गाडी पार्क करतो आणि नंतर मग आम्ही dagdushethच्या मंदिरात जाणार आहे, कारण माझी इच्छा होती, कारण मला दगडूशेठ ते बोलूनच मी आली आज पुण्याला, नाही तर मी येणार नाही.
बाप्पा.
<laughs> मी म्हटलं होतं त्यांना की म्हटलं जर आपण दगडूशेठला जर जात असाल तर मी येते, म्हटलं तर मी नाही येत. सो ते मला आज दगडूशेठच्या दर्शनाला घेऊन आले आहे.
राईट साइड से ऊपर राईट साइड से राईट साइड से ऊपर घेतला आम्ही राईट, आता चाललो ऊपर.
कुठे जायचं आपल्याला? ठीक आहे. आणि आता आम्ही चाललो वरती.
अरे बाबा, ह्या पार्किंगचेच किती कमवत असं नाही, जिधर जगह होंगे उधर.
कुठे जागा आहे दादा? जागा नो पार्किंग म्हणते, पार्किंग मध्ये येऊन नो पार्किंग म्हणते. घ्या, असं काय रूल आहे इथे? पार्किंग आणि इथे येऊन नो पार्किंग, काय लॉजिक आहे याला?
काय माहिती कोणता फ्लोअर चालू आहे.
आता एवढं खाली जावं लागणार आहे.
दुसरा मजला इथं आहे का जागा?
नाही, दुसरा मजला नाही, तिसरा मजला आहे.
तिसरा मजला.
हा हा तिसऱ्या मजल्यावर पण गाडी पार्क करायला जागा. आता बा समोरून आला तो. त्या पण फ्लोअरला आम्हाला जागा नाही भेटली. स्वामी एकदम आता टॉपच्या फ्लोअरला आलाय. तर इकडे बघू ते जागा आहे की नाही आहे, की कुठे भेटते.
आज काय गाडी चालवत आहे मी, खतरनाक, एवढी खतरनाक गाडी, एवढ्या कोपऱ्या कापऱ्यातून काढा लागून राहिली गाडी, अशीच लावून दिली.
सो फायनली आम्हाला आमच्या कार पार्किंगसाठी जागा सापडलेली आहे.
सहा वाजले म्हटलं एक्झॅक्ट, सहाला एक मिनिट कमी आहे, तुमच्याकडे एक्झॅक्ट एकतीस मिनिट आहेत. आता मग टाइम स्टार्ट झाला, आपल्याला जायचं आहे, लेट होणार आहे आपल्याला.
कशासाठी? सो फायनली माझ्या नवऱ्याने मला आणला दर्शनासाठी. म्हटलेलं ऐकतात ते, जेव्हा ते ऐकतात तेव्हा फार छान वाटते, जेव्हा नाही ऐकत तेव्हा खूप दुःखही होते.
बघ हॅलो.
अगर काय धूप लावून
तर मी जेव्हा तिचं ऐकतो तेव्हाच तिला आवडतो असं तिचं म्हणणं आहे.
असं नाही म्हटलं मी, जेव्हा आवडतं तेव्हा फार छान वाटते म्हटलं, जेव्हा नाही आवडत तेव्हा राग येते असं म्हटलं.
हा, म्हणून ही तेवीस तास एकोणसाठ मिनिट रागातच असते, झोपेत पण रागात असतात, अशी अशी झोपते.
काही नाही.
नॉर्मली ती नॉर्मल झोपत होती अशी.
पण मी इकडे कधी आली नाही मंडईकडे वगैरे, मी बघितलं नाही दगडूशेठचं दर्शन.
आली आहे आली आहे नेहमीप्रमाणे. हाय, खाली बघ.
फर्स्ट टाइम आम्ही इकडे आलो आणि तुळशीबागेत नाही जाणार आहे शॉपिंग करायला, कारण आमच्याकडे वेळच नाही आहे. कारण आम्ही घाईमध्ये आहे आणि आम्हाला जायचं आहे दीदीकडे. स्वक्षला सायकल घेऊन द्यायची आहे.
आम्ही येतच राहतो, नेक्स्ट टाइम येऊन जाऊ.
इथे साडेसहा वाजून गेले, म्हणजे अर्धा तासाचा टाइम दिला म्हणजे.
ठीक आहे, अर्धा तास अजून घे, ते फॅन भेटतात त्यांना टाइम द्यावा लागतो. आज शनिवार असल्यामुळे भयंकर गर्दी आहे. चप्पल ठेवू का म्हटलं?
एक्सपेन्सिव्ह आहेत का?
दादा मजा घेत आहेत.
हा, तुम्ही रील बनवता ना इंस्टाला?
हा, <laughs> thank you.
चप्पल महाग असते ना, या गर्दीत लक्ष राहत स्टँडवर ठेवलं असतं.
बरोबर आहे, समजत नाही. हाय.
हाय हाय, आम्ही फक्त तुम्हाला रील बनवता ना?
हो हो, thank you. पोरांची लाईन पण किती लंबी आहे, याचा अर्थ पोरं जास्त येतात मंदिरात.
जास्त दुःख आहे का म्हणून मुलांना?
हो, देणाऱ्या पोरीच आहे ना.
नाही.
हॅलो. मुलींपेक्षा मुलांची लाईन जास्त आहे ते. अरे बापरे, तिकडे अजून तिकडे.
व्हिडिओ करतो इंस्टावरती, युट्यूब वरती, सारखे रील बघतो तुझे.
हो हो, हाय. मग आम्हाला काही एंट्री गिंट्री आहे का बाजूनी?
आम्ही आम्हाला नाही ना तिकडे एंट्री, आम्हाला एंट्री नाही, तुला कुठं देऊ मी एंट्री?
हे चप्पल वर करत आहे. हे पाय ओला होता ना, हे बॅगी पॅन्टची नवीन स्टाईल आलेली आहे, पुरा घासते तो जमिनीत. पॅन्ट वर करत आहे. हा, आतापर्यंत का एक दोन तीन चार, चौथी चौथा ना पाचवा आता.
गोल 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 गोलच फिरत आहे आता. आता पोहोचत आलाय गणपतीचं दर्शन करायला. ठीक आहे.
आश्रम
कुठेही सुरू होऊन जात.
खरंच ना, सिरियसली. Ganpati bappa मोरया.
आज आपण आलो आहेत पुण्याच्या शनिवार पेठेत, जिथे विराजमान आहेत कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान श्री श्रीमंत dagdusheth halwai ganpati. पहा, ही मूर्ती किती भव्य आणि तेजोमय आहे. सोन्या चांदीच्या दागिन्यांनी मढवलेली, मोदकाचा नैवेद्य आणि दुर्वांनी सुशोभित केलेली बाप्पांची ही मूर्ती खरोखरच मनमोहक आहे. इथे आल्यावर एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवते. या मंदिराला एक मोठा आणि प्रेरणादायी इतिहास आहे. अठराशे त्र्याण्णव साली श्रीमंत dagdusheth हलवाई आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांनी आपल्या एकुलत्या एका मुलाला गमावल्यानंतर लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने ही ganpati मूर्ती स्थापन केली. तेव्हापासून हा गणेश उत्सव केवळ एका कुटुंबाचा न राहता तो पुणेकरांचा आणि जगभरातील गणेश भक्तांचा एक अविभाज्य भाग बनलेला आहे.
काय काय कितवी?
पहिलीच आहे.
खोटे नको बोलू, तिसरी आहे माझ्यासमोर.
हा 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 आता तर आलो आपण, आता तर घेतली मी एकच घेतली.
हम्म
तू म्हणे एकच घ्या, आपल्या तिघाच होते. मी तुला पहिलेच म्हटलं दोन, ऍटलीस्ट दोन तरी घे.
हम्म तीन खाल्ले, आता चौथी वागवली.
तीन एका एकच खाई म्हणे. आणि हे तुमच्या हातात चमचे काय करत आहे मग? तुमच्या चमचे काय करत आहे?
कुठं भेटलंच तर नाही.
जा ते घे तुझा कप घे जा.
Thank you. तर याच्यावरची जी वरची मलाई आहे ना, ती खूप आवडते मला. बघा, भरभरून दिली आहे. ते मजा येते रबडीची मलाई सोबतच.
काबासेट ठेवशील काहीतरी,
थांब आता थोडा वेळ.
मलाही खाऊन घेशील, तिला काय देशील मग?
रबडी रबडी
नाही,
तू काय बोलली होती? रबडी.
नाही, मी काही रबडी गिबडी नाही बोलली.
मला फक्त रबडी आवडते, मला मलाई आवडते. मलाई खाऊन घेतो, मग रबडी देतो.
तुम्ही दोघांनी माझ्यातली मलाई खाऊन घेतली, त्यात पाणी रसा ठेवून दिला फक्त.
दहा दिवसाच्या इथे कुठे गेली मी मी आई आम्ही असतो टाईट होतो.
माझं लिस्ट काढली का?
काढली काढली, आता नाही काय होत, तर तू बसताय ना.
चल, thank you. ते शॉपिंग नाही करवत, हिला काही देत नाही घेऊन.
मी असं कधी म्हटलं?
हे काय हातात
मी असं कधी म्हटलं तू शॉपिंग नाही करून देत काही वगैरे?
नेहमीच म्हणतं.
हा, असं काहीच नाही म्हटलंय मी. मी म्हटलं की तू नेहमी मला शॉपिंग करून देत, जे पाहिजे ते घेऊन देत, जे पाहिजे ते करून देत.
वर्षभरात किती कपडे घेतले सर? दीड दोन हजार?
तेव्हा घेतच राहतो मी, छोटे छोटे ते घेतच राहते.
हा, कितीतरी?
ते असे शूट साठी पाहिजे ना, असंच महिन्यातून एक दोन.
हा, कितीतरी. आता दोन वर्ष झाले लग्नाले, मिनिमम पन्नास कपडे घेतले. चल,
चला, मम्मी पण घेतला म्हटलं, एक माझ्यासाठी घेतला.
ओके. कोणती मम्मी?
तुझी मम्मी, माझी सासू. अशा प्रकारे आमचं दर्शन झालं.
किती वाजता? सात चाळीस ला. साडेसहा ला येणार ते वापस
साडेसहा कशामुळे लेट झालं तू सांग सिरियसली?
तुझ्यामुळे.
माझ्यामुळे लेट झालं का? आपले एवढे सगळे फॅन फॉलोअर्स आहे, त्यांचं इतकं सारं प्रेम भेटलं आपल्याला आज, त्याच्यामुळे आपण थोडं लेट झालो.
काव्या थकली काय?
तरी आम्ही चालून येऊन राहिलो, खाली वेट नाही करून राहिलो.
हा, शाईने तो ड्रायव्हर आहे का मी? याचा ड्रायव्हर आहे का मी? म्हणते खाली वेट नाही करता चालत येत म्हणते.
सगळ्यांची फॅमिली खाली वेट करते.
आम्ही नाही म्हटलं चला वरती.
ते म्हातारे असते, लेकर असते, म्हणून ते फॅमिली वेट करते. कोणत्या फ्लोअर पर्यंत आलो रे बा, पाय दुखून आले आता.
हाय, इथे आम्ही गाडी पार्किंगला लावली. आम्हाला जवळपास एक ते दीड तास लागला इकडे दर्शन करायला दगडूशेठचं. तर त्यांनी दीड तासाचे एकशे ऐंशी रुपये घेतले.
नाही, मिनिमम एकशे ऐंशी आहे, मग पुढं वाढतात.
आणि गर्दी बघू शकता तुम्ही, इतकी भयंकर.
तिकडे दाखव का.
हाय, बाय
बाय.
असे मोबाईल गायब होईन बाहेरच्या बाहेर.
बाय.
हो ना, ऐकू नाही तिथल्या लोकांना. का काना घरी ठेवून आले ते. दिसले का?
हो
दिसले?
हो, दिसलंय दिसलंय.